मित्रांनो नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा. दुपारचे दोन वाजले, डोंगरे खोडतोय. अचानक पावसाचं वातावरण तयार झालं आहे. डोंगरे खोडायला आले ना तर मग इथं बघा ही गोण घेऊन जे डोंगरे ते खुडीतोय. आता शेतकरी जेवढे आहेत त्यांना माहिती आहे डोंगरे म्हणजे काय. ज्यांना माहिती नाही आहे त्यांना सांगतोय की हे डोंगरे म्हणजे ना कांद्याचं फूल आहे. सोप्या भाषेत म्हणजे याला कांद्याचं फूल म्हणलं तरी चालेल. आणि याच्यातूनच ते कांद्याचं बी तयार होतं आहे. आता कांद्याचं बी तयार करायला कमीत कमी पाच सहा महिने लागत आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि तिथून पुढं परत कांदे तयार व्हायला चार पाच महिने, म्हणजे जवळजवळ हा आठ नऊ महिन्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये कांदे तयार होते आहे. म्हणजे बघा, कांदे लावले, त्यातून ते कोंब वरती आले, त्याला सफेद सफेद फुलं लागले, म्हणजे डोंगराचे गोंडे, आणि त्याच्यात परत बी तयार झालं. आता हे बी आपण वावरात फोकणार आहे. ते फोकल्यावरती त्याचं रोप उगवल किंवा काही डायरेक्ट फोक कांदे करते, ते फोक कांद्यातून परत कांदे तयार होते, पण त्याला पण चार पाच महिने लागत आहे. आणि रोप टाकून कांदे लागण केली त्यालाही चार तीन चार महिने लागत यायचे. तर हा जो कालावधी आहे बी तयार करण्यापासून तर कांदे तयार होण्यापर्यंत हा सात ते आठ महिन्याचा आहे. आणि याच्यामध्ये शेतकऱ्याला निसर्गाशी दोन हात करावे लागत आहे. ऊन, वारा, पाऊस, परत रोगराई, या सगळ्या गोष्टीतून शेतकऱ्याला हे कांदे जे आहेत ते वाचवून पूर्ण पीक घ्यावं लागत आहे. आणि तिथून पुढं तो मार्केटला नेल्याच्या नंतर ना ज्यावेळेस त्याला भाव भेटतो त्यावेळेस त्याला त्याचं समाधान भेटत आहे. आणि एवढे कष्ट करून पण जर त्याला भाव नाही भेटला तर मग तो कर्जात बुडवतो, कर्जात डुबवतो आणि त्याच्या हातात काहीच राहत नाही. आणि मग त्यांनी जेवढे दिवस या कांद्या पिकामागं घालवले किंवा कष्ट घेतले तर तेवढे सगळे दिवस त्याचे फुकट निघून जाते, त्याचा वेळ निघून जातो, त्याचं कष्ट निघून जाते, त्याची मेहनत निघून जाते, त्याचा पैसा निघून जातो आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं त्याचं वयसुद्धा त्याच्यामागे निघून जाते. म्हणजे सात आठ महिने आपण जर विचार केला तर खूप आहेत. आपला एक तास जरी वाया गेला तरी तो खूप आहे. विचार म्हणजे खरंच बघा ना तुम्ही, सरकारी नोकरी असो किंवा प्रायव्हेट नोकरी असो, तो एक तास ड्युटी लेट जरी आला, कामावर लेट नाही आला किंवा एखाद्या दिवशी नाही आला तरी त्याला त्याची झळ पगारातून भेटते. तसं शेतकऱ्याचं नऊ दहा दिवस नऊ दहा महिन्याची जी मेहनत आहे आणि तिचं जर फळ भेटलं नाही तर किती मोठं त्याचं नुकसान आहे. त्याचं नुकसान आहे ते होऊ नये म्हणूनच शेतकरी म्हणतोय की आम्हाला आमच्या पिकाला हमीभाव द्या किंवा आमच्या पिकाला योग्य दर द्या. म्हणून शेतकरी आज जो रडगायला आलेला आहे, जे हात आत्महत्या करताय त्याला कारण तेच आहे की त्याच्या पिकाला भाव नाही आहे किंवा तो कर्ज बाजारी होऊन कुठेतरी फाशी घेतोय. आता मी हे जे जे डोंगरे तोडितोय ना, हे लालचे डोंगरे, ज्याला जुने लोक पोळ कांदा म्हणायचे, जे पोळ्याला जे कांदे लावले जायचे. आता हे डोंगरे पूर्ण तयार झाले, त्यातले थोडेफार आहेत हिरवे, पण त्यातलं बी आहे ते निबार झालं आहे. आणि जे काही जास्त वाळलेले डोंगरे त्याला नुसता हात लावला ना तर त्याचं बी गळत आहे. आणि आज ज्यावेळेस पावसाचं वातावरण तयार झालं, अक्षरशः घाबरून गेलो होतो आम्ही, कारण जर पाऊस झाला असता तर ही चार महिन्याची मेहनत घेतली, विकत कांदे आणून लावले लावणे किंवा पाहुण्यांकडनं कांदे आणून लावणे आणि चार पाच महिने त्याला सांभाळायचं, आणि जर पाऊस झाला असता तो हो त्याचं नव्हतं झालं असतं डायरेक्ट. म्हणजे आपली जी मेहनत आहे आणि जे बी आहे ते पूर्ण पाण्यात गेलं असतं. त्याच्यामुळं पावसाचं वातावरण जेव्हा तयार झालं, घाईघाईनं लगेच ते डोंगरे खोडायला घेतले. अजूनही पण बघा खालतिल्या बाजूने आता ते झाडं हवा बघा किती सुटेले आणि थोडेफार थेंब पडून पण गेले ज्यावेळेस पावसाचं वातावरण तयार झालं त्यावेळेस. मग ही जी मेहनत आहे ही मेहनत आपली वाया जाऊ नये म्हणून मी आज पटकन ते डोंगरे खोडायला घेतले. आता गावठी कांदे म्हणजे ज्याला उन्हाळा कांदे म्हणते ना, त्याचे डोंगरे नाही आमच्याकडं, कारण ते कांदे भेटले नाही डोंगरे लावायला. आणि हे जे लालचे कांदे आहेत हिचे डोंगरे लावायला कांदे भेटले, मग ते लावायला चालू केले. मग एवढे दिवस जी मेहनत घेतली ती वाया जाऊ नये म्हणून लगेच आज घाईघाईने ते डोंगरे खोडायला चालू केले. आता हे जे डोंगरे आहे ना, हे आपल्या घरचे, म्हणजे हे बी आता आपलं घरचं तयार होणार आहे. त्याच्यामुळं जो पैसा लागतो शेतीमध्ये तो थोडासा कमी लागेल. आणि हे खात्रीशीर बी आहे, हे आपण घरचं पिकवेल आहे, आपलं माहिती आहे का आता याचे कांदे किती मोठे होणार आहे, किती क्वालिटीचं बी आहे. आणि आपण दुकानातून जे बी घेतो त्याची कधी कधी फसवणूक पण होऊन जाते. आणि मग जे जे बी विकत आणलेलं बी आहे ते आपण ज्यावेळेस वावरात टाकीतो आणि ते ज्यावेळेस उतरत नाही तर बी तर जातच, पैसा जातो आणि त्याला दिलेला वेळ आहे ना तो पण निघून जातो. आणि तेवढ्या वेळात ते शेतकऱ्याचे पीक निघेल निघून जातं.
म्हणजे शेतकरी बघा, निसर्ग तर दोन हात करतो शेतकरी निसर्गासोबत, पण जर दुकानातलं बी आणलं आणि ते जर चांगलं नाही निघालं तर तिकडून त्याची फसवणूक होते. म्हणजे शेतकरी किती अडचणीतून आपली शेती पिकवत राहतो हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणि म्हणूनच तो हमीभाव मागतो ना, त्यालाही कारण तेच आहे. म्हणजे जर दुकानातलं बी आणलं, जर ते उतारलं नाही तर किती मोठी फसवणूक राहते. आणि त्याने जर कुठं कंप्लेंट केली किंवा काय जर विचारलं तर दुकानदार किंवा ज्या कंपनीचं बी आहे ते उडवाउडवीचे उत्तर देतात मग. आणि मग शेतकऱ्याला वाली कोण हा प्रश्न निर्माण होतो. शेतकऱ्याला कोण वाली आहे, कुणी आहे का, तर कुणीच नाही भेटत. कारण शेतकरी हा एकटाच पडून पडून जातोय. त्याच्याकरता आपण जेवढं बी घरचे घरी तयार करू ना तेवढं चांगलं राहते. आणि बघा, जे जुने जाणकार शेतकरी जे मुरब्बी शेती करतात ते बघा तुम्ही, कमीत कमी दुकानाचं बी वापरीत आहे आणि घरचं जास्तीत जास्त बी वापरीत आहे. कोणतं असू द्या तुम्ही, ते घरचं बी जास्त वापरीत आहे. डोंगरे म्हणजे कांदा असेल, लसूण असेल, घास हे सुद्धा बी ते दुकानातलं जास्त वापरते नाही. जे शेळ्यांना बैलांना जो घास वापरीत आहे ना चारा म्हणून, ज्वारीचा कडबा, ते घरचंच बी जास्त वापरीत येते का त्यांना माहिती आहे दुकानाचं बी कधी डुप्लिकेट निघाल, कधी फसल, शेतकरी काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं घरचं बी जास्तीत जास्त वापरलं पाहिजे. आता हे डोंगरे ज्यावेळेस लावले त्यावेळेस ते उतारले पण चांगले, त्याला जे गोंडे आहेत म्हणजे फुलं आहेत ते पण चांगले आले. आणि बघा आता ही एक गोण माझी भरून झाली आणि आई एक गोण जी तोडी ती ती एक भरली, म्हणजे असे दोन गोण डोंगरे फुलं आमचे निघालेले आणि बी पण चांगलं जाड झालं आहे त्याच्यामध्ये. अजून आधी इथं सरीवरचे डोंगरे आम्ही लावेल आणि एक साऱ्यात पूर्ण एक सारा डोंगरे लावेले. ते आपण जे शेड आहेत ना ते शेडच्या खालच्या बाजूने, खाल म्हणजे दुसऱ्या बाजूने ते आणि झाडांमध्ये जे सऱ्या होत्या ते तिथले डोंगरे. तर आजचा व्हिडिओ एवढ्यासाठी केला आहे की निसर्गात जो बदल होतो आहे ना ते बदल लक्षात घेऊनच आपण शेती केली पाहिजे किंवा आपली पिकं केली पाहिजे. आता समजा मी डोंगरे लावलेले आणि पावसाचं वातावरण झालं आहे, आता आपलं डोंगरे तोडायला आलेले आणि पावसाचं वातावरण झालं आहे, जर हे जर तोडले नाही तर ते पूर्ण मेहनत वाया जाईल, पैसा वाया जाईल, घेतलेले कष्ट वाया जातील आणि हातात काहीच राहणार नाही. म्हणून आता जे वातावरणात जो बदल झाला आहे तर लगेच डोंगरे तोडून घ्यायचे. आणि ज्यांचे पण डोंगरे तोडायला गेले असतील त्यांना पण एकच विनंती आहे की वातावरणात जे आता अचानक बदल होत राहिला आहे तर आपण आपले डोंगरे तोडणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जरी पाऊस नाही झाला तर हवा एवढी जोरात सुटते, वाळू एवढ्या जोरात सुटते का जे बी तोडायला आलेलं आहे ना वाळलेलं गोंडे, त्यातलं बी आपाप गळू राहिलं खाली. मग ते गळालं नाही पाहिजे, कारण ते परत नुकसान होऊन जाईल. आपल्याला ते कांद्याचं बी गोळा करता येत नाही, इतकं बारीक बी राहते ते ते बी वावरातून गोळा करता येणार नाही. मग ते बी थोडेसे डोंगरे गो हिरवे असेल ना काय हरकत नाही, ते तोडून घ्या. कारण मधलं जे दाणे आहेत गोंड्याचे ते जर निबारवेल असेल, थोडेसे काळपट काळे दिसायला लागले असतील तर डोंगरे तोडून घ्या, कारण तो दाणा निबार होणार आहे, वाळवल्यावरती तो निबारच होणार आहे. आणि खालचे बघा गो डोंगरेचे जो कोंब आहेत तो वाळू वाळत चालला आहे. म्हणजे आता आपले जे डोंगरे आहेत ते तयार व्हायले आणि सगळीकडे जर पाहिलं तर आता शक्यतो डोंगरे ही खुडायला चालू झालेले आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ वाया न घालवता पावसाचं वातावरण व्हायले आणि वातावरण चेंज होत राहते, हवा पण लई सुटते, वाळवती सुटते आहे. मग त्याच्यामुळे काय होते, आपले जे डोंगरे वाळेले ते वाळलेल्या डोंगरातलं जे बी आहे ते वावरात उडून जाऊ राहिले. तर डोंगरे खोडून घ्या. आणि वाळत घालताना पण आहे ना, ज्यावेळेस आपण डोंगरे वाळत घालितोय त्याच्यावरून परत साडी किंवा काही पातळ कपडा घाला, म्हणजे हवा जरी आली तरी ते डोंगरे उडून जाणार नाही. मग कागदावरती किंवा खाली जमिनीवरती आपण डोंगरे ज्यावेळेस वाळायला घाल वाळत घालितोय, वरून पातळ कपडा बिपडा जर त्याचा आथरला तर हवा नाही ना ते बी उडणार नाही किंवा ते डोंगरे उडणार नाही. त्याच्यामुळं जे आत्ता सध्या डोंगरे तोडलेले ते तोडून घ्यायचे. पाऊस कधी होईल सांगता येणार नाही, वातावरण बदलू राहिले. आणि जे शेतकरी नाही आहेत पण ज्यावेळेस ते मार्केटमध्ये जाता, कांद्याचा भाव करता, तर त्यांना एकच विनंती आहे, एक कांदा पिकवायला जवळजवळ आठ नऊ महिने निघून जातात आणि डोंगरे लावण्यापासून तर कांदे लावण्यापर्यंत शेतकऱ्याला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि ही मेहनत ही ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींना तोंड देऊन किंवा निसर्गाशी दोन हात करून ही सगळी मेहनत करावी लागते. तर बघा आता मगाशी सावली होती तर आता अचा अचानक ऊन पडलं आहे, हवा चालू आहे आणि ऊन पण काही जास्त पडलेलं नाही कडक. दुपारचे दोन वाजले, उन्हाळ्याचे दिवस आहे तरी ढगाळ वातावरण असल्यामुळे, पावसाचं वातावरण असल्यामुळे ना जास्त कडक ऊन नाही पडलं.
तर मालाचा भाव करताना एकदा त्या शेतकऱ्याच्या डोळ्याकडं, चेहऱ्याकडं बघून मग त्याच्याकडनं कांदा खरेदी करा किंवा कोणताही माल असेल तो खरेदी करा. म्हणजे त्याच्या मालाची, कष्टाची योग्य किंमत त्याला मिळेल याच भावात त्याच्याकडून माल घ्या, पीक घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त कांद्याचे डोंगरे, कांद्याचे फुलं, बी तयार करणं आणि कांदा तयार होईपर्यंत किती कष्ट घ्यावे लागत आहे याच्यावरती होता. चॅनलला सबस्क्राईब करा.